विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता पाचवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील 14वा पाठ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हा पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्याविषयी आजच्या पाठामध्ये आपल्याला काही प्रसंग आणि त्यांनी केलेले कार्य याविषयी माहिती घ्यायची आहे. चला तर सुरुवात करूया. आपल्याला हा जो समोर फोटो दिसतो आहे, जे छायाचित्र दिसतं आहे, ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा आहे. सुमारे 90 वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. जयपूरकडचा एक राजा चंद्रपूर जवळच्या ताडोबा अरण्यात शिकारीसाठी आला होता. सुमारे 90 वर्षांपूर्वीची ही गोष्ट आहे. जयपूरकडचा एक राजा चंद्रपूरजवळ ताडोबा नावाचं जे जंगल आहे, अरण्य या शब्दाला समानार्थी शब्द आपल्याला सांगता आले पाहिजेत, ते आहेत जंगल, रान, वन, विपिन, कानन. हे सगळे शब्द अरण्य या शब्दाला समानार्थी आहेत, लक्षात ठेवायचं आहे. तर तो राजा चंद्रपूर जवळच्या ताडोबा अरण्यामध्ये आला होता आणि तेथील एका गुहेच्या तोंडाशी एक मुलगा ध्यान लावून बसला होता. राजा त्या मुलाला जंगलातील प्राण्यांविषयी विचारू लागला. राजा त्या गुहेच्या तोंडाशी ध्यान लावून बसलेल्या मुलाला जंगलातल्या प्राण्यांविषयी विचारायला लागला. तो चुनचुनीत मुलगा राजाला म्हणाला, तो मुलगा राजाला काय म्हणतोय बघा, हे सुखी जीव आनंदानं जंगलात नांदत आहेत, तुम्ही त्यांना का हो ठार करता? तो मुलगा राजाला म्हणतोय की हे जे जीव आहेत सगळे ते आनंदानं जंगलामध्ये नांदत आहेत, तुम्ही त्यांना ठार का करताय, त्यांची शिकार का करताय तुम्ही? त्यावर राजा निरुत्तर झाला. निरुत्तर होणे म्हणजे काहीही बोलता आलं नाही, काही उत्तर देता आलं नाही. तो विचार करू लागला. त्याला स्वतःची चूक कळून आली आणि मग त्या राजानं शपथ घेतली. काय शपथ घेतली लक्षात घ्या, तर यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. जयपूरकडच्या राजानं कोणती शपथ घेतली? तर यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही. आपण शिकार करतो याचा अभिमान बाळगणाऱ्या राजाला ज्या उमद्या मुलाने अहिंसेची शपथ घ्यायला लावली त्या मुलाचे नाव होते माणिक. ज्या मुलानं हे उत्तर दिलं होतं की तुम्ही त्या प्राण्यांची शिकार का करता, त्या मुलाचं नाव होतं माणिक. पुढे तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या नावाने प्रसिद्धीस आला. बघा, त्या राजाला ज्यांनी उत्तर दिलं होतं की तुम्ही हे जे प्राणी आहेत ते आनंदाने या जंगलामध्ये नांदत आहेत, त्या प्राण्यांची शिकार तुम्ही का करता, असं उत्तर देणारा तो मुलगा होता माणिक. त्याचं नाव माणिक होतं आणि पुढं तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या नावानं प्रसिद्धीला आला. माणिकच्या वडिलांचे नाव होते बंडोजी इंगळे ठाकूर. माणिकच्या वडिलांचे नाव काय होते? बंडोजी इंगळे ठाकूर. लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच्या आईचे नाव होते मंजुळा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? तर मंजुळा. आणि वडिलांचे नाव बंडोजी इंगळे ठाकूर. तो लहान असताना त्याच्या आईने त्याला आपल्या आजोळी वरखेडला नेले. तुकडोजी महाराजांच्या आजोळीचं गावाचं नाव काय आहे? वरखेड. आणि तिथं वरखेडला गेल्यानंतर तिने म्हणजे आईने त्याला आडकोजी महाराजांच्या सानिध्यात ठेवले. आईने काय केलं? तुकडोजी महाराजांना आडकोजी महाराज यांच्या सानिध्यात म्हणजे जवळ ठेवलं. महाराजांनी त्याला तुकड्या हे नाव दिले. मग आडकोजी महाराजांनी या माणिकला काय नाव दिलंय? तर तुकड्या असं नाव दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तुकडोजींनी त्यांना गुरु मानले. कुणाला गुरु मानले? आडकोजी महाराजा यांना तुकडोजी महाराजांनी काय केलेलं आहे? गुरु मानलेलं आहे. तुकडोजी 14 वर्षांचे असताना त्यांनी घर सोडले व ते रामटेकच्या जंगलात भटकू लागले. तुकडोजी 14 वर्षाचे होते त्यावेळी त्यांनी घर सोडलं आणि मग रामटेक, नागपूर, बघा नागपूर ही आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी आहे. त्या नागपूरच्या जवळ रामटेक नावाचं जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये ते भटकू लागले. तेथे कंदमुळावर गुजराण करत त्यांनी हठयोगाचा अभ्यास केला. तुकडोजी महाराजांनी कशाचा अभ्यास केलेला आहे? तर हठयोगाचा अभ्यास केलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासींचे पाडे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आदिवासी लोक राहतात, त्या आदिवासींच्या पाड्यावर तिथे गेलेत. भटक्यांची पालं धुंडाळत, धुंडाळत म्हणजे फिरत राहिलेत.
तेथील गरीब माणसामध्ये रमले. खेळ, शर्यतींमध्ये पोहणे, धावणे, घोड्यावर बैलगाड्यावर नियंत्रण साधणे, गाणे रचणे, वाद्य वाजवणे, मोठ्या ढोलांच्या तालावर नाचणे अशी विविध कौशल्ये त्यांनी आत्मसात केली. तुकडोजी महाराजांकडे कोणकोणती कौशल्ये होती? तर खेळ, शर्यतींमध्ये पोहणे, धावणे, घोड्यावर बैलगाड्यावर नियंत्रण साधणे, गाणे रचणे, वाद्य वाजवणे, मोठ्या ढोलांच्या तालावर नाचणे अशी वेगवेगळी कौशल्ये त्यांच्याकडे होती. त्याचप्रमाणे हिंदी, बघा भाषांची नावं लक्षात घ्या. तुकडोजी महाराज काय करायचे तर हिंदी, उर्दू आणि मराठी, हिंदी, उर्दू आणि मराठी या तीन भाषामध्ये स्वतःचीच कवने ते रचायचे, कविता रचायचे. त्याला कवनं असं म्हटलेलं आहे. ते खंजिरीच्या तालावर, खंजिरी काय आहे? खंजिरी हे वाद्य आहे. त्या खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात असत. ऐकणारे तल्लीन होऊन तासन तास डोलत असत. त्यांच्या या आगळ्या गुणसंपदेमुळे लोक त्यांना देवबाबा म्हणू लागले. तुकडोजी महाराजांना लोक काय म्हणत असत तर देवबाबा. का म्हणत असत तर ते खंजिरीवर मराठी, उर्दू, हिंदी या भाषेमध्ये स्वतःची कवने रचायचे आणि खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात राहायचे. त्यामुळे लोक त्यांना देवबाबा असे म्हणू लागले. आपला देश पारतंत्र्यात होता. ज्यावेळी तुकडोजी महाराज आपल्या देशामध्ये होते त्यावेळी आपला देश पारतंत्र्यात होता, म्हणजे इंग्रजांचं राज्य आपल्या देशावर होतं. पारतंत्र्य याला एक विरुद्धार्थी शब्द आहे स्वातंत्र्य. जसं आपण जंगलाला समानार्थी शब्द रान, वन, विपिन, कानन असे पाहिलेले आहेत, अरण्य, तसे पारतंत्र्याला विरुद्धार्थी शब्द स्वातंत्र्य हा आहे, लक्षात ठेवायचं. त्यावेळच्या भारतीय स्वातंत्र्य चळवळीमध्ये 1930 सालचा जंगल सत्याग्रह प्रसिद्ध आहे. मग ज्यावेळी भारत पारतंत्र्यात होता, भारतावर ब्रिटिशांचं राज्य होतं, त्यावेळी भारतीय लोक इंग्रजांच्या विरोधात सत्याग्रह करत होते. आणि हा सत्याग्रह, त्यामध्ये मिठाचा सत्याग्रह एक झाला. मिठाचा सत्याग्रह प्रसिद्ध आहे भारताच्या इतिहासामध्ये. तसाच जंगल सत्याग्रह देखील प्रसिद्ध आहे. आणि त्यावेळी या देवबाबांनी म्हणजे तुकडोजी महाराजांनी सत्याग्रही तरुणांच्या शिबिरामध्ये जाऊन खंजिरी भजनाद्वारे त्यांच्या मनात स्वराज्य मिळवण्याची प्रेरणा जागवली. झाडी मंडळातील तेजस्वी तरुण संघटना आणि विदर्भातील आरती मंडळे या सेवाभावी संघटनाद्वारे स्वदेशी व ग्रामोद्योग यांचा प्रचार केला. स्वदेशी म्हणजे काय? स्वतःच्या देशात म्हणजे आपल्या भारतात बनलेल्या वस्तू वापरायच्या. कुठल्या? भारतातल्याच, इतर देशात बनलेल्या वस्तू वापरायच्या नाहीत, त्याला स्वदेशी असं म्हणतात. आणि ग्रामोद्योग म्हणजे खेड्यापाड्यामध्ये सूत कातणे, त्याचप्रमाणे मातीची भांडी बनवणे यासारखे जे उद्योग चालायचे त्याला ग्रामोद्योग असं म्हणतात. आणि मग या देवबाबांनी म्हणजेच तुकडोजी महाराजांनी काय केलेलं आहे तर तेजस्वी तरुण संघटना आणि विदर्भातील आरती मंडळे या सेवाभावी संघटनांच्याद्वारे स्वदेशीचा प्रचार केला, ग्रामोद्योगाचा प्रचार केला. जे लोक सत्याग्रह करत होते, तरुण सत्याग्रह करत होते, त्यांना प्रेरणा दिली खंजिरीद्वारे भजनं गाऊन. त्याचप्रमाणे ज्यावेळी गांधीजींनी छोडो भारत ही घोषणा दिली, छोडो भारतची घोषणा कुणी केली तर गांधीजींनी केली. गांधीजींच्या या चळवळीमध्ये तुकडोजी अनुयायांसह सहभागी झाले. त्यांना तुरुंगवासही भोगावा लागला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना तुरुंगवास सुद्धा भोगावा लागलेला आहे. सन 1947च्या स्वराज्य प्राप्तीनंतर भारतीय प्रजासत्ताकामध्ये वेगवेगळी संस्थाने विलीन करणे, विलीन करणे म्हणजे काय? सामील करून घ्यायचे. वेगवेगळे राजे राज्य करत होते आपल्या भारतामध्ये, त्यांचे राज्य स्वतंत्र ठेवली होती, पण आपला भारत देश अखंड होण्याकरता काय केलं तर त्या राजांचे राज्य आपल्या देशामध्ये समाविष्ट करून घेतली गेली. आणि मग स्वतंत्र भारत उभारण्याच्या या कार्यात तुकडोजी महाराजांनी काय केलं? श्री गुरुदेव सेवा मंडळ स्थापन केले बघा, गुरुदेव सेवा मंडळ. आणि या गुरुदेव सेवा मंडळानं हैदराबाद स्टेट म्हणजे हैदराबादचा जो प्रदेश होता तो भारताच्या प्रदेशात विलीन करण्यात आला. त्याचप्रमाणे कोल्हापूरचं संस्थान विलीन करण्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. लक्षात ठेवायचं, दोन संस्थानं विलीन करण्यात तुकडोजी महाराजांच्या अनुयायांचा, तुकडोजी महाराजांच्या गुरुदेव सेवा मंडळाचा सहभाग होता. कुठली? हैदराबाद स्टेट आणि कोल्हापूर संस्थान. त्याचप्रमाणे श्री गुरुदेव सेवा मंडळ काय करत होतं? वेगवेगळ्या गावी काय करायचे? सप्ताह करायचे, सप्ताह करायचे. त्याचप्रमाणे काय करत असत? वेगवेगळे चातुर्मासाचे कार्यक्रम आयोजित करतात. चातुर्मास म्हणजे 4 महिन्याचा काळ, त्याला चातुर्मास म्हणतात. आणि आषाढ, श्रावण, भाद्रपद अश्विन या काळामध्ये हा चातुर्मास साधारणपणे पाळला जातो. चातुर्मास म्हणजे 4 महिन्याचा काळ. त्याद्वारे काय करत तर स्वच्छतेचं, व्यसनमुक्तीचं, आरोग्याचं, संरक्षणाचं, ग्रामोद्योग संवर्धन, संत संमेलन असे उपक्रम राबवत असत. तुकडोजी महाराजांनी कोणकोणते उपक्रम राबवले तर सप्ताह घेतले, चातुर्मास घेतले, मग त्यामध्ये स्वच्छता, ग्रामोद्योग, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण, संत संमेलन असे उपक्रम घेतले. त्याचप्रमाणे महाराजांनी सामुदायिक सहभोजनात सर्वांना सहभागी करून घेतलं. धर्म, जात, पंथ यातली विषमता कमी करण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये सर्वांना प्रवेश मिळावा. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात त्यावेळी सगळ्यांना प्रवेश नव्हता, सगळ्यांना तो प्रवेश मिळावा म्हणून साने गुरुजी यांनी उपोषण केलं होतं. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्व लोकांना प्रवेश मिळावा यासाठी कुणी प्रयत्न केले होते, कुणी उपोषण केलं तर लक्षात ठेवायचं साने गुरुजी. साने गुरुजींचं पूर्ण नाव आहे पांडुरंग सदाशिव साने. पांडुरंग सदाशिव साने लक्षात ठेवायचं. या साने गुरुजींनी काय केलं होतं? पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा याकरिता उपोषण केलं होतं. मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी काय केलं तर साने गुरुजींना मदत व्हावी याकरता अनेक लोकांच्या सह्या मिळवल्या आणि उपोषणाला समर्थन मिळवून दिले. त्याचप्रमाणे आचार्य विनोबा भावे यांनी काय केली होती? भूदान चळवळ चालू केली होती. भूदान म्हणजे काय? भू म्हणजे जमीन, जमीन दान करावी लोकांनी आणि सगळ्यांना समान जमिनीचं वाटप होतं या व्हावं याकरता विनोबा भावे यांनी भूदान चळवळ चालू केली होती. त्याला सुद्धा महाराजांनी म्हणजे तुकडोजी महाराजांनी त्यामध्ये भाग घेतला आणि भूदानासाठी जमीन मिळवून दिली. त्यांचे हे महान कार्य भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी पाहिलं आणि मग राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांना, संत तुकडोजी महाराजांना राष्ट्रसंत ही पदवी दिली. त्यांना राष्ट्रपती भवनामध्ये आमंत्रित केलं आणि राष्ट्रसंत पदवीनं त्यांचा गौरव केलेला आहे. त्याचप्रमाणे तुकडोजी महाराजांनी काय केलेलं आहे? जपानमध्ये, जपान नावाचा जो देश आहे त्या जपानमध्ये विश्वशांती परिषद झाली. त्याचप्रमाणे जागतिक धम्म परिषद आयोजित करण्यात आली होती. त्याच्या उद्घाटनाकरता राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. या परिषदामध्ये भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती देऊन राष्ट्रसंतांनी परिषदेच्या अधिवेशनाचे उद्घाटन केले. बघा, तुकडोजी महाराजांनी जपानमध्ये काय केलेलं आहे तर सर्व धर्म विश्वशांती परिषद आणि जागतिक धर्म परिषद अशा दोन परिषदा ज्यावेळी आयोजित केल्या गेल्या त्यावेळी त्याचं उद्घाटनाच्या वेळी गौतम बुद्धांच्या, भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती दिली आणि उद्घाटन केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी 18 देशांची जागतिक धर्म संघटना स्थापन केली गेली आणि तिचं सल्लागार म्हणून कामसुद्धा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलेलं आहे. अशा साऱ्या उपक्रमामध्ये गुंतले असताना त्यांनी हिंदी आणि मराठीत अनेक प्रकारचे गद्य, गद्य म्हणजे काय? उतार्याच्या स्वरूपात वाचण्यासाठी, आणि पद्य म्हणजे काय? कविता. काही वाचण्यासाठी उतारे लिहिले, काही कविता लिहिल्या आणि ते प्रकाशित केलं. आणि ग्रामगीता हा जो ग्रंथ आहे तो या साऱ्या पुस्तकांचा मुकुटमणी आहे. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला तर आपलं उत्तर आलं पाहिजे, ग्रामगीता हा ग्रंथ तुकडोजी महाराजांनी लिहिलेला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेला आहे. त्याचप्रमाणे तुकडोजी महाराजांचे कार्य पुढे अनेक सेवा मंडळांनी चालू ठेवलेले आहे. या पाठाचे लेखक आहेत सुदाम सावरकर, लक्षात ठेवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा काही शब्द दिलेले आहेत. निरुत्तर होणे म्हणजे उत्तर न सुचणे, अहिंसा म्हणजे कोणालाही इजा न करणे. त्याचप्रमाणे हठयोग, हठयोग म्हणजे काय? तर हठयोग हा योगाचा एक प्रकार आहे. पाले, पाले म्हणजे काय? फिरस्ती लोकांची तंबूप्रमाणे उभारलेली कापडाची घरे, त्याला म्हणायचं पाले. धुंडाळणे या शब्दाचा अर्थ आहे शोधणे. कवन, कवन या शब्दाचा अर्थ आहे पद्यरचनेचा एक प्रकार. आणि खंजिरी, खंजिरी काय आहे? एक प्रकारचं वाद्य आहे. समर्थन, समर्थन या शब्दाचा अर्थ आहे पाठबळ किंवा पाठिंबा. विद्यार्थी मित्रांनो, या पाठामध्ये आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या कार्याची महती जाणून घेतली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं मूळ नाव काय, त्यांच्या आयुष्यात घडलेले काही प्रसंग, त्यांनी साने गुरुजींना केलेली मदत, विनोबा भावे यांना केलेली मदत, या प्रकारची माहिती आपण आजच्या पाठामध्ये घेतली. त्याचप्रमाणे श्री गुरुदेव सेवा मंडळ यांच्यामार्फत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी राबवलेले वेगवेगळे उपक्रम याचीही माहिती आजच्या पाठामध्ये आपण घेतली. याचा स्वाध्याय तुम्ही व्यवस्थित सोडवा आणि तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा.